বৌদ্ধ লাখো সংখ্যে রসতার আসতে পাশে মহার মোজি মহা জঙ্গল রক্ত ছত্রপতি শিবী মহারাজ শাহ ডেব আ बापांसाठी आज आंदोलन करण्यात येत आहे काय मागण्या आहेत आपल्या धन्यवाद सर तुम्ही हा प्रश्न विचारल्याबद्दल सर हे संबंध भारतामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे संयोजक मान्यवर वामन मेस्राम साहेब यांच्या आदेशाने आज हा आठ मार्चचा प्रत्येक कार्यालयावर हा संबंध महाराष्ट्रामध्ये आपण हा दुसरा टप्पा आंदोलन करत आहोत आज आम्ही एक दिवशीय धरणे आंदोलन केलेलं आहे बावीस मार्चला परत प्रत्येक जिल्ह्यावर रॅली होणार आहे आणि नऊ एप्रिलला भारत बंद आम्ही या अनुषंगाने करणार आहोत बोधी जे बुद्धाचं मंदिर आहे बोधीचं आमचं टेम्पल आहे अठराशे पंचे एकोणपन्नासमध्ये जो टेम्पल ॲक्ट बनवला होता नेहरूने तर या नेहरूने ॲक्ट बनवल्यानंतर याच्यामध्ये सहा गैरधर्मीय म्हणजे सहा हिंदू चार बुद्धिस्ट आणि तिथला जिल्हाधिकारी हा अध्यक्ष असल्याने हा आमच्या बुद्ध टेम्पलच्या विरोधातला निर्णय आहे हे बुद्ध टेम्पल ब्राह्मणमुक्त व्हावं म्हणून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून संबंध जिल्ह्यामध्ये आज एक दिवशी आंदोलन करून आम्ही निर्देशन करत आहोत मुकेश नेतकर जळगाव जिल्हा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क ज्या पद्धतीने मुसलमानांचं पवित्र स्थळ मक्कामधी नाही शिखांचं अमृतसर आहे जैनांचं मांगीतुंगे आहे त्या पद्धतीने बौद्धांचं जे स्थळ आहे धार्मिक स्थळ जिथं आम्हा आम्ही त्याला पवित्र स्थळ म्हणतो ते गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झाली ती बौधगया आहे आणि या बौध हे जे आमचं बौद्धांचं पवित्र स्थळ आहे हे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो महाबोधी विहार ॲक्ट आहे तो नेहरूच्या काळात झालेला आहे आणि त्या ॲक्टनुसार त्या ठिकाणी ब्राह्मणांचा कब्जा आहे तर आज या मंदिराच्या मुक् या महावीराच्या मुक्तीसाठी संपूर्ण भारतामध्ये आदरणीय भंत्यांच्या मार्फत हे सुरू आहे आंदोलन सुरू आहे भंत्यांना जनसमर्थन मिळवण्यासाठी बुद्धी सिंटरने नेटवर्क भारतीय बौद्ध महास आणि इतर ज्या आमच्या सहयोगी संघटना आहेत त्या संघटनांमार्फत हे संपूर्ण भारतामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे बावीस तारखेला या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये रॅली निघेल नऊ एप्रिलला जेल भरो आंदोलन आणि एक जुलैला या संदर्भामध्ये आम्ही भारत करणार आहोत सुमित्रा आयरे राज्य संयोजक बहुजन क्रांती मोर्चा गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा